Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा. इथेनॉलची वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी केळीपासून इथेनॉल निर्मिती प्रकल्प रावेर यावल मतदारसंघात घेण्यात यावा, आमदार श्री अमोल जावळे यांची अधिवेशनात मागणी. Swarajyavartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
आदरणीय कृषी मंत्री महोदय आता सभागृहात उपस्थित आहेत. माझ्या तीन गोष्टी, तीन मागण्या आहेत. एक, केळीपासून स्पिरिट निर्मिती. आपल्याला माहिती आहे की आता इथेनॉलची डिमांड प्रचंड वाढलेली आहे, डिमांड सप्लाय गॅप प्रचंड आहे आणि कदाचित मोलॅसिसपासून सुद्धा, मोलॅसिसचा सुद्धा सप्लाय कमी होतोय. त्यानिमित्ताने माझी विनंती आहे की केळीचा आणि जर शेतकऱ्यांना, केळी उत्पादक शेतकऱ्यांना जर आपल्याला केळीसाठी जर एक भाव, चांगला भाव द्यायचा असेल तर त्यापासून केळीपासून स्पिरिट निर्मिती होणे अत्यंत गरजेची आहे आणि ते शक्य आहे. कारण आपण बघितलं असेल तर ऊसामध्ये साधारणतः 23% शुगर, 23%, 23% शुगर ब्रिक्स असतात, परंतु केळीमध्ये आपण बघितलं तर साधारणतः 18 ते 20% शुगर ब्रिक्स असतात. त्यामुळे केळीपासून जर स्पिरिट निर्मिती तयार करण्यात आली तर खूप त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे आदरणीय कृषी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण महाराष्ट्रामध्ये रावेरमध्ये पहिला डिस्टिलरी, केळीवरती स्पिरिट तयार करणे पहिली डिस्टिलरीचा एक पथदर्शी प्रकल्प आपण घेण्यात यावा.